ऐलम्मा पैलम्मा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवा घुमतोय पारावरी. गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुल्लोजी बायका. एविणी गा तेविणी गा, आमच्या आया तुमच्या आया खातील काय दूध धोंडे बाई दूध धोंडे. दूधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबीच्या आडव्या लोंबी. लोंब्या लोंबती अंगणी, अंगणा तुझी सात वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष. अतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणी चार गोंडे, हात पाय खणखणीत गोंडे. एक एक गोंडा विसा विसाचा, साड्या डोंगर नेसायचा. नेसा ग नेसा बाहुल्यांनो, अडीचशे पावल्यांनो.